Buldhana जिल्ह्यातील रायपूर गावातून एक हृदयस्पर्शी आणि सलोख्याचे उदाहरण समोर आले आहे. अनंत चतुर्दशी निमित्त गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. मात्र यावेळी एक खास गोष्ट घडली. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडले. रायपूर सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणुकीमध्ये जामा मस्जिद जवळ मुस्लिम बांधवांनी गणपती बाप्पाचे पूजन करून फुलमाला अर्पण केली. फारुख शेख, शमीम सौदागर, सादिक कुरेशी आणि इतर मुस्लिम बांधवांनी हा सहभाग घेतला. यावेळी रायपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार निलेश सोळंके, गावातील बाळूशेठ जयस्वाल, डॉक्टर बाहेती, डॉक्टर खंडागळे, सुनील देशमाने यांच्यासह अनेक नागरिकांनी एकमेकांचा सत्कार केला. मागील 40 वर्षापासून चालू असलेली ही परंपरा आजही तितक्याच प्रेमाने आणि सलोख्याने पुढे नेली जात आहे. पोलीस प्रशासन नियोजन देखील अत्यंत शिस्तबद्ध होतं. मिरवणूक सुरळीत पार पडण्यासाठी राहुल जाधव, अख्तर शेख, अनंत कळमकर, लक्ष्मण शिंदे आणि इतर कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट बंदोबस्त ठेवला. हे फक्त गणेश विसर्जन नव्हतं, तर एकतेचा संदेश देणारा उत्सव ठरला. न्यूज एक्सप्रेससाठी मोहम्मद अकील यांची बातमी.